फोटोला टाकला. हा कलर इतका सुंदर आहे, पोपटी कलर जो आता खूप चालते आहे यावर्षी तरी. आणि याचे सुद्धा कॉम्बिनेशन ओपन करते. त्याआधी कपड्याची शाईन वगैरे इथे बघू शकता नाही लागत. इकडे बघताय तुम्ही पदर. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपल्या चॅनलवर जी आता नवीन रेंज असणार आहे ते आहे आता लग्न सराईचे सीझन किंवा साक्षगंध किंवा पार्टी रिसेप्शन, आता सर्व सीझन सध्या सुरू आहेत लग्नाचे आणि छान छान साड्यांचे कलेक्शन हवे आहे सर्वांसाठी. तर एक गडेवाल सिल्कमध्ये खूप साऱ्या ताईंचे मेसेज होते की ताई गडेवाल सिल्कमध्ये म्हणजे भरपूर व्हेरायटी येतात. गडेवाल सिल्कमध्ये सुद्धा 500पासनं 1000, 1200, प्युअरमध्ये 2000. तर अशीच एक रेंज आहे आपल्याकडे 900 रुपयाला गडेवाल सिल्कमध्ये आहे. ती रेंज मी तुम्हाला आता दाखवते आहे चॅनलवर. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या तुम्हाला छान छान साडीचे अपडेट्स येणार आणि साड्यांमध्ये कोणते पॅटर्न चालू आहेत, कोणतं कलेक्शन चालू आहे ते सर्व तुम्हाला. साडी बुक करायची तर नेहमी नंबर देते, स्क्रीनवर सुद्धा नेहमी नंबर देते मी. ऑनलाईन पेमेंट आहे, घर बसल्या तुम्हाला 6 ते 7 दिवसामध्ये साड्या मिळतात, 1-2 दिवस कधी कमी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. गडेवाल सिल्कमध्ये छान फॅन्सी कलेक्शन. सर्वात आधी तुम्हाला पॅटर्न मी इथे दाखवून देते आहे. पदर पूर्ण भरीव आहे, कलर्स इथे आहेत. हे हा पूर्ण एक पीस मी आधी तुम्हाला ओपन करून दाखवून देते, मग याचे पूर्ण कलर दाखवून देते मी. 5 ते 6 कलर आहे. एक पीस मी आधी पूर्ण ओपन करते. त्याआधी कपड्याची शाईन वगैरे इथे बघू शकताय तुम्ही. ऑरेंज कलर असा आहे, याला मॅचिंग इतकी सुंदर आहे राणी कलरची, काठ वगैरे खूप छान आहे, पदराचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. भरीव इथे पदर आहे तुमचा आणि जे डिझाईन आहे ती डिझाईन थोडी हटके आहे, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन आहे. एक जो येतो नेहमी बुट्ट्यांची डिझाईन येतो, पण ही जे डिझाईन आहे खूप सुंदर डिझाईन केलेली आहे. इथे तुम्हाला दिसतंय, इथे बॉक्स बॉक्समध्ये डिझाईन दिलेली आहे, याची गोल आहे मला तिथे आणि हे डिझाईन खूप सुंदर आहे. नंतर मी दुसऱ्या साडीमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवते आहे. शिपिंग लागेल तुमची 70 ते 80 रुपये लागते किंवा कधी 60 रुपये पण लागते, शिपिंग जास्ती नाही लागत. इकडे बघताय तुम्ही पदर पूर्ण भरीव पदर आहे, राणी कलरच्या साडी पूर्ण बुट्ट्यांची आहे. इकडे हा पदर, पूर्ण साडी तुमची शाईन सुद्धा खूप सुंदर आहे साडीला आणि बुट्टे पूर्ण लास्ट पर्यंत आहे. भरीव साडी आहे, पॅटर्न सुद्धा दाखवलं मी आणि ब्लाऊज सुद्धा बघताय तुम्ही, इतकं सुंदर ब्लाऊज दिलाय याचं. याचं जे ब्लाऊज दिलेलं आहे इथं पूर्ण काठ भरीव दिली आहे, प्लस इथे जे ब्लाऊज दिलं आहे मधामधा इथे डिझाईन आहे, प्लेन नाही आहे पूर्ण, इथे तुम्हाला दिसत नसेल पण डिझाईन आहे. बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर आहे कॉम्बिनेशन, भरीव आहे पदर, कलर सुद्धा खूप सुंदर आहे, नवीन कलर आहे, ऑरेंज सुद्धा नाहीये, खूप हटको कलर जो एक थोडासा, आणि जो कलर तुम्हाला दिसत आहे सेम तोच कलर येणार.
सर्वांचा आवडता ग्रीन कलर, शेवाळी कलर आहे हा. आणि शेवाळी कलरवर जे पदर येणार रेड कलरचा येणार, रेड कलरचा ब्लाऊज, त्याला खूप सुंदर डिझाईन आहे. डिझाईन्स बघताय तुम्ही, हटके आहे डिझाईन काहीतरी. पूर्ण भरीव पदर येणार इथे. त्यानंतर इथे हा येणार बैगनी कलर, वाईन कलर, वांगा कलर म्हणतात कोणी याला, कोणी याला वांगी कलर बोलतात. याचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. आणि कलर सर्व छान आहे. जे सिल्क साडीमध्ये आपले जे नेहमी कलर चालतात. पॅटर्न पुन्हा एकदा दाखवून देते. पूर्ण भरीव पदरचं आहे इथे. सेम जे दिसत आहे तुम्हाला हे पॅटर्न येणार. कलर जो आता मी फोटोतला टाकला हा कलर इतका सुंदर आहे. पोपटी कलर जो आता खूप चालते आहे यावर्षी तरी. आणि याचे सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. पोपटी कलरची साडी आहे ही. कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे साड्यांचे. आणि एक जो हा येतो वायलेट कलर येतो, हा सुद्धा खूप कमी येतो कलर, पहिल्यांदाच कलर आलेला आहे आणि पुन्हा आता रनिंग मध्ये आहे ते कलर, चालताय यावर्षी कलर हे. कॉम्बिनेशन तुम्ही बघताय याचं इतकं नवीन आहे. नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आणि कलर सुद्धा खूप हटके आहे. ब्लाऊज याच कलरचा येणार, पदर याच कलरचा. गडेवाल सिल्कची साडी बोलतात त्याला, सर्च मारू शकता तुम्ही. डिझाईन खूप सुंदर आहे. आजच्या साड्यांचा कलेक्शन आहे इथंच संपतो. साड्यांचा कलेक्शन तुम्हाला कसं वाटले प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि सिरीज 2 सुद्धा येणार आहे, म्हणजे दोन डिझाईन आहे यामध्ये. एक डिझाईन मी पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा घालणार आहे.